नमस्कार शेतकरी मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून 5 म्हशी शेतकऱ्याने खरेदी केलेल्या आहेत. चांगला व्यवहार झालेला आहे, एकच नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आपण बघू शकता 3 म्हशी ज्या आहेत त्या जनलेल्या आहेत आणि 2 म्हशी गाभण अशा खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी जे राहणार आहेत ते जामनेरचे होते मित्रांनो. त्यांनी कॉल केला होता आणि त्यांनी चॅनलच्या माध्यमातून खरेदी केलेले आहेत. आता आपण त्यांना या ठिकाणी गाडी लोड करताना आपण तुम्हाला दाखवतोय. आता गाडीमध्ये लोड होत आहे बघा. 2 म्हशी पुढे घेतल्या आहेत, आता अजून 3 बाकी आहेत. 5 म्हशी झालेल्या आहेत मित्रांनो टोटल खरेदी. बघा, ही एक म्हैस होती. सर्व जाफराबादी म्हशी खरेदी केलेल्या आहेत. घ्या हिला बी वरती. जाऊ दे. बघा म्हशी, म्हशी एकच नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो. काही 2-3 म्हशी ज्या आहेत, 2 म्हशी ज्या आहेत त्या लाखाच्या आत आहेत आणि बाकीच्या लाखाच्या वरती, अशा पद्धतीचा हा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आपण बघूया आता व्हिडिओमध्ये पूर्ण शेतकऱ्याचे पण शेतकऱ्याला विचारणार आहेत कशा पद्धतीचा व्यवहार झाला, तर ते चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. बघा, पाचही म्हशी लोड झालेले आहेत गाडीमध्ये आणि 2 गाभण. तर बघा मित्रांनो, पाचही म्हशी लोड झालेले आहेत. व्यवहार एकच नंबर झालेला आहे. तर कशा कशा भावाने आपण खरेदी केल्या आजच्या बाजारामधून तुम्ही म्हशी?
म्हशी आपण 1.30, 1.10, 1.15, 1.20.
हां, 1.30, 1.10, 1.15च्या भावाने तुम्ही खरेदी केल्या.
खरेदी केली.
व्यवहार कसा वाटला तुम्हाला? हे व्यवहार एकच नंबर झालेला होता.
और चांगला आहे.
बरं, बाजार कसा वाटला तुम्हाला धुळ्याचा?
बाजार चांगला आहे, बाजार चांगला आहे.
बाजार चांगला आहे, लोक पण चांगले आहेत आणि व्यवहार पण एकच नंबर होतो.
हो.
सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांना एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत. चांगल्या भावाने खरेदी झालेली आहे आणि असा चांगला एक व्यवहार झालेला आहे. जर तुम्हालाही खरेदी करायला यायचं असेल, चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला असतो. कुठल्याही प्रकारची माहिती जर तुम्हाला पाहिजे बाजाराची, ती पण आपण तुम्हाला सांगू शकतो. तुमचं नाव आणि गाव वगैरे सांगा सर्व.
योगेश मुरलीधर पाटील. आम्ही जलचक्राला राहतो, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव.
बरं, तर तुम्ही 4 का 5 लोक आलेले होते खरेदी करण्यासाठी?
हो, 4 लोक आले.
4 लोक आलेले होते. बरं, तुमचं नाव सांगा भाऊ.
शुभम राजेंद्र पाटील.
शुभम राजेंद्र पाटील. तुमचं नाव?
संतोष महाले.
संतोष महाले. तर मित्रांनो.